सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन खेलो इंडिया स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया पंधरा वर्षाखालील वयोगटातील मुलींची फुटबॉल स्पर्धा संपन्न. सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन, खेलो इंडिया स्पोर्ट अथॉरिटी ऑफ India, all India football federation यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून महिला खेळाडूंना प्राधान्य देण्यासाठी अस्मिता खेलो इंडिया या पंधरा वर्षाखालील वयोगटातील मुलींच्या फुटबॉल स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा संकुल सांगली इथं करण्यात आलंय. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ खेलो इंडियाचे निरीक्षक अमर निंबाळकर, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन अध्यक्ष जग्गू सय्यद, जिल्हा समाज कल्याण अधिकारी कामत विटा, उपनिबंधक रोकडे, ॲडव्होकेट प्रणाली कामत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धा मिरज, तासगाव, सातारा येथील सहा संघांनी सहभाग घेतला असून आज मान्यवरांनी खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी विजयासाठी प्रोत्साहन दिले. या स्पर्धेचं औचित्य साधून बायचुंग भुतिया फुटबॉल अकॅडमी नाशिक इथं खेळणारा मिरजेतील उदयोन्मुख खेळाडू राजवीर नरेंद्र देसाई याची चौदा वर्षाखालील इंग्लंड साऊथहॅम्प्टन इथं होणाऱ्या स- फुटबॉल स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या हस्ते सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या.